आजचा एक वेगळा विषय मी तुमच्यासमोर आणणार आहे, एक वेगळा छंदिष्ट आहे, कारण पुण्यामध्ये एक संस्था आहे ज्या संस्थेचं नाव आहे छंद सम्राट सामाजिक संस्था पुणे. आणि छंद सम्राट सामाजिक संस्था पुणेमध्ये काय असतं तर या संस्थेमध्ये अनेक वेगवेगळे छंद करणारे लोक एकत्रित आलेत आणि त्यांचं एक्झिबिशन येत्या रविवारी म्हणजे किती तारखेला सर?
तेवीस आणि चोवीस नोव्हेंबर बालगंधर्व कला दालनमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा.
तेवीस आणि चोवीस नोव्हेंबरला बालगंधर्व कला दालनमध्ये या एक्झिबिशनचं या याचं प्रदर्शन होणार आहे आणि त्याचा नक्की आनंद घ्या. त्याचं कारण असं आहे की सध्या मुलं वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मग्न असतात, स्पेशली मोबाईलमध्ये मग्न असतात. मोबाईलमध्ये काय करतात काय करत नाही हे आई वडिलांना विषय असतोच, त्यांची काळजी असतेच, परंतु जर आपल्या मुलांना चांगला छंद लागला, चांगल्या गोष्टी कलेक्ट करण्याची जर त्यांना सवय लागली तर नक्कीच भविष्यात जाऊन काहीतरी चांगली प्रगती होऊ शकते, काहीतरी वेगळं अचिव्हमेंट मिळू शकतं. म्हणूनच हा छंद, ह्या हा एक्झिबिशन तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपण पाहूया की आजच्या या छंदिष्ट लोकांमध्ये, या छंद सम्राटांमध्ये कोण कोण सम्राट काय काय करणार आहे, कोणाचे काय काय गोष्टी आहेत ते आपण थोडक्यात बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ढाके सर आहेत माझ्यासमोर, नागपूरवरून आले ते. सर, तुमचा काय छंद आहे आणि तुमचं काय एक्झिबिशन आहे?
माझा ऑटोग्राफ विथ फोटोग्राफ मी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत ऑटोग्राफ विथ फोटोग्राफ प्रत्यक्ष भेटून प्रत्येक मान्यवराची सही घेतो आणि त्यांच्यासोबत फोटो काढतो, तेव्हाच माझा कलेक्शन पूर्ण होते. हा एक अ, प्रदर्शन भरवण्याचा एकच हेतू असतो की लहान मुलांच्या हाती आई रडू नको म्हणून फोन देते, त्याच्यातून इतके दुष्परिणाम. मी स्वतः पुण्यामध्ये एक हॉस्पिटलला अ, बाळाच्या हाती फोन पाहिला, डॉक्टर फोन काढत होते, बाळाला अटॅक येत होते. हे याच्यातून आम्ही छोटासा प्रयत्न करत आहे की त्यातून मुलांना बाहेर काढण्याचा आमच्या संग्राहकांचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यातून बाहेर यावं.
क्या बात आहे. बघितलं मित्रांनो, हे किती महत्वाचं आहे की मुलांना कुठलाही वेगळा कुठला छंद लागण्यापेक्षा काहीतरी कलेक्शनचा छंद लागणं हे खूप गरजेचं आहे. तर आता माझ्यासोबत आणखीन एक आहेत. सर, आपलं नाव सांगा, आपला काय छंद आहे आणि आपण काय तिथे दाखवलं,
मिलिंद जोशी, मी सेवावाडी हडपसर इथनं आलेलो आहे आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. मी पहिल्यांदाच अ, स्टेजवर दाखवणार आहे.
काय आहे?
आणि मी माझी काढलेली चित्र पे पेपरमध्ये जमा केलेली चित्र आणि ऑटोग्राफ्स आणि काही जुनी मासिकं आहेत.
हम्म.
माझ्याकडे बालगंधर्वांचा विशेषांक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा अजून आहे.
वा,
नंतर अ, माया मायापुरी नाही, फिल्मफेअर अंक आहे सदुसष्ट सत्तर एकाहत्तरचे तीन अंक आहेत माझ्याकडे. ते दोन हजार चारला बाइंडिंग करून माझ्याकडे एकवीस वर्ष झाली ठेवलेले आहेत.
ज्या गोष्टी आता नामशेष झाल्या, ज्या गोष्टी आपल्याला पाहायलाही मिळत नाही, अशा गोष्टींचा छंद इकडे आहे.
एक्क्याऐंशीचा अबोलीचा विशेषांक मी शहाऐंशीला रस्त्यावर घेतला होता, ते बाइंडिंग करून आता माझ्या सदतीस वर्षाली तो माझ्याकडे आहे.
मित्रांनो, हा एक छंद झाला तर पुढचा छंद बघूया की काय आहे. सर नमस्कार, आपलं नाव सांगा आणि आपला काय छंद आहे, आपण काय करताय?
नमस्कार, मी प्रकाश देशपांडे पुण्यातून आहे. दोन हजार वीस नंतर म्हणजे वयाचे साठी नंतर मी माझा छंद चालू केला.
तर या छंदामध्ये झेंटॅगल आर्ट, माझा छंद कलेक्शनचा नसून कलेक्टिव्ह क्रिएटिव्ह आहे. बाकीच्या लोकांचे हे कलेक्टिव्ह आहेत, पण माझा क्रिएटिव्ह आहे की आपण स्वतः चित्रकार चित्र काढायची, क्रिएट करायची आणि ती लोकांसमोर मांडायची. तिसाच एक साधारण तुम्हाला सॅम्पल दाखवतो की असे वेगवेगळे चित्र आहेत. याच्यातून मुलांना शिकायला मिळतं खूप. ज्येष्ठ नागरिकांना वेळ जाण्यासाठी एक उत्तम साधन की या छंदातून तुमचं आजार, बी पी, ले सगळं तुम्ही विसरून जाता आणि छंदात रममाण होऊन आनंदात आपलं आयुष्य घालू शकता.
क्या बात आहे. Thank you sir, thank you. Dhake सरांशी तर आपण बोललो, ढाके सरांचं आपण बघितलेलंच आहे. सर, तुमचा काय छंद आहे आणि तुम्ही तिथं काय दाखवणार आहात?
मी चंद्रकांत बाबूराव दाढे नागपूरहून आलेलो आहे. माझे वेगवेगळे छंद आहे. महत्त्वाचा छंद म्हणजे मी फार जुनी एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनची आजपर्यंत पुष्कळ वेगवेगळ्या विषयाशी संबंधित वर्तमानपत्रे आहे. मी हिंदी, मराठी, इंग्रजीसोबत भारतातल्या ज्या इतर भाषा आहेत त्याची पण भरपूर वर्तमानपत्र गोळा केलेली आहे. बाहेर पन्नास साठ देशाची पण वर्तमानपत्र आहे. आणि वेगवेगळ्या थीम म्हणजे मी रामजन्मभूमी एकवीस बावीस तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला झाला त्याची माझ्याकडे जवळजवळ साडेतीनशे वर्तमानपत्र आहेत. आणि त्याच्यात मला वेगवेगळ्या प्रकारच्या आगपेट्या अशा माझ्याकडे जवळजवळ पंधरा ते वीस हजार आगपेट्या आहे. नंतर फार जुनी इतिहासकालीन भांडी आहेत. भारतीय टपाल विभाग आणि बाहेर देशांचा टपाल विभाग यांचे पण खूप कलेक्शन आहे. फर्स्ट डे कवर आहे. महात्मा गांधींचे माझ्याकडे जवळजवळ भारतातले दोनशे फर्स्ट डे कवर आहेत. आणि महात्मा गांधींच्या गांधी जयंतीला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी देशामध्ये स्टॅम्प निघतात. मी जवळजवळ ऐंशी नव्वद देशांचे स्टॅम्प्स गोळा केलेले आहेत.
क्या बात आहे. बघितलं, ऐकल तेवढं कमी आहे, सांगल तेवढं कमी आहे. तर तुम्हाला हा जर छंद पाहायचा असेल तर नक्कीच अ, येत्या तेवीस चोवीस तारखेला बालगंधर्व कलादालनमध्ये यायचं आहे आणि हा छंद बघायचा आहे की सरांनी काय काय कलेक्शन दिलंय. सर, तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा, काय छंद आहे?
नमस्कार, मी संतोष काळे, छंद सम्राट या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे आणि विविध ठिकाणी प्रदर्शन भरवणं हे माझं काम आहे. माझ्याकडे ही जुन्या म्हणजे अ, परदेशातील काही नोटांचा संग्रह आहे, तसेच अ, नाणी असतात त्याचाही संग्रह माझ्याकडे आहे. जसं की ज्या देशामध्ये चलनाचं मूल्य हे कमी झालेलं असतं त्यांच्या नोटा या दहा हजार, दहा लाख अशा मोठ्या किमतीच्या नोटा असतात, त्याही छंद आहे माझा संग्रह करण्याचा. धन्यवाद.
म्हणजे महत्वाचा माणूस आहे, लक्षात ठेवा, यांच्याकडे भरपूर पैसा आहे, <laughs> भरपूर पैसेवाले आहेत, सगळ्या नोटा यांच्याकडे आहेत. आणि जसं यांच्याकडे नोटा आहे तसं यांच्याकडे चिल्लर आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण त्या काळामध्ये अं, नाणी असायची. नाणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून सुद्धा नाणी आहेत. तो त्या नाण्यांचा छंद, त्या पैशांचा छंद सुद्धा असणारे हे पुण्यातील प्रतिष्ठित डॉक्टर आहेत. सर, तुमच्याबद्दल मला जरा थोडक्यात सांगाल, काय आहे?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सतीश करंदीकर. मी व्यवसायाने मॅक्झिलोफेशियल सर्जन आहे. मी चेहऱ्याची हाडं ॲक्सिडेंटमुळे तुटलेली असतात किंवा कॅन्सर झालेला असतो किंवा आजकाल मुलं गुटखा खाऊन तोंड बंद पडतात, त्या प्रकारची ऑपरेशन्स मी करतो.
करोना काळात जवळजवळ सहा ते आठ तास हॉस्पिटल सांभाळल्यानंतर उरलेल्या वेळात काहीतरी आपल्याला मेंदूला खाद्य असावं आणि ऑक्युपाईड राहावं म्हणून मी हा छंद सुरू केला. नर्मदा आणि क्षिप्रा नद्यांमध्ये मिळणारी नाणी मला तिथे मिळू लागली. त्यांचा मी अभ्यास केला. त्यानिमित्ताने ब्राह्मी शिकलो, उर्दू शिकलो, सध्या मोडी शिकतोय आणि माझ्याकडे इसवी सन पूर्व चारशे पासून दोन हजार पंचवीस पर्यंत टंकित झालेली सगळी निरनिराळ्या प्रकारची नाणी माझ्याकडे आहेत. ह्या नाण्यांच्या नाणी हा इतिहासाचा एक मूळ पुरावा असतो. ऐतिहासिक पुरावे कागदपत्रे मिळतात आणि नाणं हा सगळ्यात मोठा पुरावा असतो, कारण कुठलाही राजा राज्यावरती आल्यानंतर त्याच्या नावाचं नाणं पडणं आवश्यक आहे. तर अशा नाण्यांच्या अभ्यासातून आपल्याला इतिहास शिकता येतो. मुळात मुलांनी, लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनीही मोबाईलवर बसून मोबाईलवर खेळण्यापेक्षा काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करावं, कुठला तरी छंद जोपासावा ज्यातून तुमची माहिती वाढेल, छंद वाढेल आणि बौद्धिक खाद्य मिळेल, हा यामागचा उद्देश आहे.
Thank you sir. मित्रांनो, सांगितलं ना, अजून एक महत्त्वाचा छंद इकडे आहे, जो छंद आता मी थोडं थोड्या वेळाने तुम्हाला सस्पेन्स मध्ये दाखवणार. त्याचं कारण असं आहे की सर म्हणतात की नाही, मी नंतर ते दाखवणार आहे. त्यांचा छंद काय आहे की जगातल्या सगळ्या स्टिक्स, हातातल्या ज्या काट्या असतात त्या सगळ्या जगातल्या काट्या त्यांच्याकडे आहे आणि त्या सगळ्या स्टिक्स तुम्हाला त्या कलादालनामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही अ, येत्या तेवीस आणि चोवीस नोव्हेंबरला बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी या आणि हा छंद बघा, काय छंद असतो आपणही बघा, आपणही त्याचा आनंद घ्या आणि आपल्या मुलांनाही दाखवा. याच नोटवर मी या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. Till then, signing off, bye.